पहाट थंड आणि ओलसर आहे. शांतता भरलेली आहे. कोंबड्याचा आवाज दिवसाची चाहूल देतो.
फांदीवर मोर शांत बसलेला आहे. तो न ओरडता फक्त उपस्थिती दाखवतो.
घरात चुलीचा हलका आवाज येतो. दिवस हळूच सुरू होतो. केतली उकळते. आल्याचा सुगंध अंगणापर्यंत पोहोचतो. सीताबाई दारात उभ्या. शेत, आकाश, वारा. आज ऊन टिकेल असा अनुभव सांगतो. आई. नवा दिवस जागा होतो. अंगण जिवंत आहे. गाय, म्हैस, बैल शांत हालचालीत. गोंधळ नाही. रामूकाका बाईक काढतात. मुलं हसत बसतात. धूळ मागे राहते. शेतात मातीचा ओलसर वास. नांगर पुढे सरकतो. शांत काम सुरू होतं.
हात मातीला टेकतात. बियाणं ठेवली जातात. नातं घट्ट होतं. कडेला जंगल उभंय. सावली आणि वेगळे आवाज. फांदीवर माकड. नजर चपळ. उड्या. माती उडते. गाय पुढे येते. न बोलता थांबवते. माकड थांबतं. जाणीव जागी होते. सूर्य मावळतो. शेत सोनेरी दिसतं. मुलं परत येतात. घर गजबजतं. सगळे मिळून काम संपवतात. समाधान उरतं. कंदील लागतो. पिवळा प्रकाश पसरतो. रात्र शांत आहे. घाई नाही. इथे आयुष्य धावत नाही. ते हळू चालतं. म्हणूनच इथे राहावंसं वाटतं. कायमचं.